नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद आवारात घुमणार पक्ष्यांचा आवाज. जिल्हा परिषद मराठा सेवा संघाने केली पक्ष्यांना पिण्याची पाण्याची सोय. उन्हाळ्याची चाहूल लागली असून या दिवसात पक्षी पाण्यासाठी वणवण हिंडत असतात. त्यामुळे मराठा सेवा संघाने जिल्हा परिषद आवारातील बागेत पक्ष्यांसाठी पाण्याची सोय केली आहे. तसेच कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये चिमण्यांना घर करणे शक्य नाही, यासाठी कृत्रिम घरटे तयार केले आहे. तसेच सर्वांनी पक्ष्यांसाठी पाण्याची सोय करावी असा रंगपंचमी निमित्त संदेश दिला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद आवारात पक्ष्यांचा आवाज घुमणार आहे. मराठा सेवा संघ शाखा जिल्हा परिषदच्या वतीने पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. त्याचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी जिल्हा परिषद सोलापूर विविध विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्रसंगी मराठा सेवा संघ अध्यक्ष जिल्हा परिषद सोलापूर अविनाश गोडसे यांनी अधिक माहिती दिली.
दरवर्षीप्रमाणे मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीने पक्ष्यांना पानपोई सोय केलेली आहे. आज आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम सर आणि आदरणीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कोहिणकर सर आणि मुख्य लेखा वित्त अधिकारी वाकडे मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण दरवर्षीप्रमाणे पक्ष्यांना पाण्याची सोय केलेली आहे. दरवर्षी ऊन जास्त प्रमाण पडते, यावर्षी उन्हात तडाखा जास्त झाल्यामुळं पक्ष्यांना पाण्याची सोय केलेली नाही. सर्व आमच्या मिटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे आम्ही सर्व पक्ष्यांना दरवर्षीप्रमाणे पक्ष्यांना पाण्याची सोय व त्यांना घरटीची सोय केलेली आहे आणि पशुखाद्यसुद्धा आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे या झालेल्या बागेमध्ये पक्ष्याचा आवाज घुमणार आहे आणि सर्व वन्य प्राणी सर्व जेवण आम्हाला धन्यवाद देत आहेत आणि आपणही पक्ष्यांना पाण्याची सोय करावी असं या रंगपंचमीच्या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.